आता लोकसभा निवडणुकीच्या कामाचा भत्ता मागणाऱ्या शिक्षकाला धक्काबुक्की केल्याचा प्रकार कोल्हापूरमधल्या गडहिंग्लजमध्ये घडलाय. निवडणुकीचं दिवसभर काम करून घेतल्यानंतर रात्री भत्ता मागणाऱ्या शिक्षकांना 300 रुपये हातावर ठेवून उरलेला भत्ता बुडवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि हा प्रयत्न शिक्षकांनी हाणून पाडला आणि यावेळी शिक्षक आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार घडलाय. गडहिंगलज इथल्या निवडणूक कार्यालयामध्ये काल रात्री 11 वाजताची ही घटना. निवडणूक कामकाज पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांनी रात्री 10 वाजता आपला भत्ता मागितला, मात्र भत्ता देय नसल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. काही शिक्षक घरी निघून गेले, पण बऱ्याच शिक्षकांनी भत्त्याची मागणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मागणीला प्रांताधिकारी असतील किंवा निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार यांनी कोणतीही दाद दिली नाही. याची माहिती घेऊयात. विजय केसरकर आहेत आमचे प्रतिनिधी फोन लाईनवरती. विजय, काय हा प्रकार काल रात्री घडलाय? कारण धक्काबुक्कीचा प्रकार निवडणूक किंवा मतदान संपल्यानंतर.
श्वेता, खरं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तर संपूर्ण चौकटीनं मतदान झालं आणि उच्चांकी मतदान आहे ते झालेलं आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये. मात्र त्याचवेळी या निवडणुकीला कुठेतरी गालबोट लागले मध्ये जे कर्मचारी आहेत मतदान केंद्रावरती असतात त्यांना या ठिकाणी धक्काबुक्की झाली आणि असं कारण सांगितलं की तुम्ही राखीव होता आणि त्यामुळे राखीव कर्मचाऱ्यांना या ठिकाणी भत्ता देता येत नाही. मात्र जे कर्मचारी होते त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडून पूर्ण काम करून घेतलेलं आहे, आदल्या दिवशी देखील काम करून घेतलेलं आहे, दुसऱ्या दिवशी 10 वाजेपर्यंत म्हणजे काल 10 वाजेपर्यंत काम करून घेतलं आहे आणि अशा वेळी अशा परिस्थितीमध्ये ते राखीव म्हणून भत्ता नाकारत आहेत. तर त्याला विरोध केला, जवळपास 100 ते 150 या ठिकाणी सगळे कर्मचारी आले, त्यांनी विरोध केला आणि त्याच्यानंतर 300 रुपये आहे ते मंजूर करण्यात आले किंवा त्यांची घोषणा केली, मात्र त्याच्यावरती समाधान झालं नाही आणि त्याच्यानंतर या ठिकाणी पोलीस आणि जे कर्मचारी होते त्यांच्यामध्ये धक्काबुक्की झालेली आपल्याला पाहायला मिळते.
बर
श्वेता.
विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर कोल्हापुरातल्या गडहिंगलज इथे मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांनी भत्ता मागितला, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी किंवा पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर शिक्षकांचा भत्ता बुडवण्याचा प्रयत्न झाला. प्रांताधिकारी, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.